नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. सुपर माल आहे. काय भाव गेले दादा? तेराशे. तेराशे रुपये गेले दादाचे कांदे. सुपर माल आहे. का भाव गेले दादा कांदे? चौदाशे सत्तर. चौदाशे सत्तर रुपये गेले दादाचे कांदे. बघा, सुपर माल आहे. टोकन द्या. कुठले दादा? वीरगाव. चौदाशे सत्तर रुपये. काय नाव म्हटले? वैभव थोरात. वीरगावनं आलेत भाऊ. सुपर माल आहे. हे बघा, सुपर माल आला. काय भाव गेले?
ते अकरा बावन्न.
अकराशे बावन्न रुपये. अकराशे बावन्न रुपये गेले.
झाला ना आपल्याला.
गोल्टी गोल्टी आली.
गोल्टी सहाशे साठ रुपये.
सहाशे साठ रुपये गेले. सहाशे साठ रुपये.
सहाशे साठ रुपये.
कुठले?
आंबाळा.
खांबाळ्याचे आहे का? काय नाव म्हटले?
लांडे.
लांडे पाटील आलेत खांबाळ्याहून. सहाशे साठ रुपये गेले.
हो, न्यूज आले.
ही गोल्टी का भाव गेली?
गेले, मार्केटच बंद करून टाकलं तुम्ही.
तीनशे तीस रुपये गेली गोल्टी. चोपडा काय भाव गेला? हा, दोनशे. ओ, काय भाव गेला दादा? काय भाव गेले कांदे? हा, सातशे रुपये गेले. गोल्टी मीडियम गोल्ड सुपर माल आहे. चाळीतला माल आहे. काय भाव गेले भैया? काय भाव गेले कांदे? साडे तेरा. साडे तेराशे रुपये गेले. काय भाव गेले?
तेराशे ऐंशी.
तेराशे ऐंशी. तेराशे ऐंशी रुपये गेले काकाचे कांदे. आपले काय भाव गेले दादा कांदे? आठशे. आठशे रुपये गेले. मीडियम गोल्टा काय गेल काका? काय भाव गेले कांदे? बाराशे साठ रुपये. बावा बाराशे साठ रुपये गेले काकाचे कांदे. मीडियम गोल्टा. इकडं सुपर माल आहे. सुपर माल काय भाव गेला? शेतकरी आपले का? काय भाव गेले कांदे?
चौदा चाळीस गेले.
चौदाशे चाळीस रुपये. कुठले?
अंदरसूल.
अंदरसूलचे का? अरे वा, भरपूर लांबून आले. चौदाशे चाळीस रुपये गेले काकाचे कांदे. अंदरसूलून आले.